तर साडीच्या ओव्हरऑल बॉडीमध्ये छान असा बुट्टा कॉन्सेप्ट करण्यात आलेला आहे कॉन्ट्रास्ट कलरचा. कॉन्ट्रास्ट कलरचा गोल्डन आणि ऑरेंजचा थ्रेड वापरण्यात आलेला आहे. खूप हॅवी साडी तुम्हाला इथे मिळत आहे. पॅटर्न तुम्ही इथे पहा, छान असा ब्रॉच, पहिले तर बॉक्स पल्लू याचा मिळत आहे. हे पहा छान असा ब्रॉच, आणि हा जो ब्रॉच आहे ना असा तिरपा इथे ठेवण्यात आलेला आहे, सरळ नाही आहे. असा नॉर्मल जो सरळ सरळ बुट्टा आहे ना तसा नाही, तिरपा एकदम याचा लुक इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल Ajmera Fashion मध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जी फॅन्सी साडीज आहे, जी इम्पोर्टेड फॅब्रिकवर आहे, त्याचे काही रॅन्डम सॅम्पल्स. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की खूपच ब्युटिफुल असे सॅम्पल मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला गप्पा तर खूप मारूया. सगळ्यात आधी आपण जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे, आणि ते म्हणजे इथे छान असा कलर, हा कलर खूप असा अट्रॅक्टिव्ह आहे. हा पहा, खूप सुंदर कलर तुम्हाला इथे मिळत आहे आणि सगळ्यात छान आहे त्याच्यावर जे काम करण्यात आलेलं आहे ब्रॉचचं. आता म्हणजे ब्रॉच म्हणजे त्याच्या जो आतमध्ये बुट्टा तुम्हाला मिळतोय ना, तो बुट्टा जो आहे त्याच्यामध्ये खाटली वर्क, स्टोन वर्क आणि सिक्वन्सचं छान असं कॉम्बिनेशन इथे क्रिएट करण्यात आलेलं आहे, जेणेकरून याचा जो लुक तुम्हाला मिळतोय ना तो खूपच जास्त सुंदर मिळतोय. चला जाऊया आपण याच्या बॉर्डरकडे. आणि याची जर बॉर्डरची गोष्ट करू, याची बॉर्डर तुम्ही इथे पहा, खूप छान अशी लेअर वाईज बारीकीने जर पाहाल ना तर इथे छान असं पहिले एम्ब्रॉयडरीची फिनिशिंग करण्यात आलेली आहे, नंतर स्टोनचं काम आहे, नंतर अजून एक लाईन सिक्वन्सची, अजून एक स्टोनची, अजून एक सिक्वन्सची, अजून एक स्टोनची, परत सिक्वन्स, परत स्टोन, आणि जी लास्ट फिनिशिंग इथे मिळत आहे ना ती देण्यात आलेली आहे आपले सी डायमंड ज्याला म्हणतात ते सी डायमंड्सची. आणि याची ब्रॉचची जर इथे गोष्ट करू ना, ब्रॉचमध्ये खाटली, सिक्वन्स आणि स्टोन आणि एम्ब्रॉयडरीचा छान असं इथे कॉम्बिनेशन क्रिएट करण्यात आलेलं आहे. आणि थ्री साईड तुम्हाला याची बॉर्डर इथे मिळत आहे. याची बॉडी तुम्ही इथे पाहत आहेत, पूर्ण छान अशी बॉडीचा लुक मिळत आहे. बुट्टा खूप छान आहे, not only in बुट्टा बट तुम्हाला ओव्हरऑल बॉडीमध्ये याचे स्टोन वर्क करण्यात आलेले आहे, जेणेकरून याचा लुक ही एकदमच छान असा होतो. पार्टीवेअर आयटम ही तुम्हाला ही इथे मिळते आणि त्याशिवाय आपले सण उत्सव जे असतात त्यावेळेलाही याची खूप जास्त डिमांड होत असते. चला झाली एकदम अट्रॅक्टिव्ह अशी याची सॅम्पलची गोष्ट. साडीज किंवा सॅम्पल्स तर मी तुम्हाला खूप सगळे दाखवत असते, पण त्याआधी आज मला तुम्हाला खूप काही इम्पॉर्टंट वस्तू सांगायची आहे, आणि ती म्हणजे अशी की जर तुम्हाला तुमचा नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, आता बिझनेसची जर गोष्ट केली तर तुम्ही कोणताही बिझनेस सुरू करू शकता जो तुमच्या आवडीचा, कारण की तुम्हाला जर तुमची डेली लाईफ जगायची आहे ना, जशी चालत आहे तसंच चालू द्यायचं आहे तर तुम्ही जॉब करा. पण जसं तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची आहे, तुमचे काही स्वप्न आहेत जे जॉबद्वारा पूर्ण नाही होऊ शकत, तुम्हाला एक काही वेगळं लाईफमध्ये करायचं आहे तर तुम्ही बिझनेस करू शकता. तर मित्रांनो, तुमच्या आवडीचा बिझनेस तुम्ही इथे करू शकतात, कोणत्याही प्रकारचा असो. जर तुमची कम्युनिकेशन चांगली आहे तुम्ही त्या रिलेटेड बिझनेस सुरू करू शकतात. तुम्ही कुकिंग चांगली करतात तुम्ही तो बिझनेस सुरू करू शकतात, कारण की आजकाल फूड बिझनेस खूप जास्त चालत आहे. जगात फूडीच फूडी भरलेले आहे, तुम्ही फूड बिझनेस करू शकतात. आणि जर तुमचा बिझनेस कपड्याचा, तुम्ही जर कपड्यामध्ये तुमचा बिझनेस करू इच्छित आहात, कारण की रोटी कपडा आणि मकान, हिंदीमध्ये एक कहावत आहे, हिंदीमध्ये एक म्हण आहे, रोटी कपडा आणि मकान. त्यामधून कपडा जो आहे ना एक असेन्शियल वस्तूमध्ये येतो. तर जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे ना तुम्ही कपड्यामध्ये करू शकतात. म्हणून तुमच्यासाठी मी घेऊन येत असते खूप सगळ्या वस्तू. एक रिटेलरला ज्या वस्तूंची गरज आहे त्या सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळतात. किड्स वेअरपासून, मेन्स वेअरपासून, लेडीज वेअरपासून दरेक प्रकारच्या वस्तू ज्या आहेत तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात. म्हणून बिझनेस न्यू सुरू करायचा आहे, तुम्ही जागा शोधत आहे की कोणत्या ठिकाणाहून मी इन्व्हेस्ट करायला पाहिजे आणि घ्यायला पाहिजे, कशा ठिकाणी माझा शॉप ओपन करायला पाहिजे, किंवा मी घरून जर बिझनेस करत आहे, तुम्ही एक हाऊसवाईफ आहे, तुम्हाला घरून एकदम लहानच्या स्तराहून तुम्हाला सुरू करायचं आहे तरी तुम्ही करू शकतात. तुमच्यासाठी असं काहीच कंपल्सरी नाही आहे की तुम्हाला इन्व्हेस्टमेंटच्या जागेवर तुम्हाला 1 लाख 1.5 लाख तुम्हाला लाखो इन्व्हेस्ट करायचे आहे, असं काही नाही. घरून सुरू करत आहे 15 ते 25 हजार तुम्ही इन्व्हेस्ट करा घरून. आणि जर तुम्ही शॉपहून तुमचा बिझनेस सुरू करत आहेत तर त्यावेळेला थोडी इन्व्हेस्टमेंट जास्त ठेवा, तुमच्याजवळ जी व्हरायटी आहे ती जास्त ठेवा आणि मग पहा, एक आहे ना बिझनेस करण्यामध्येही मजा येतो. तर I hope तुम्हाला ही आयडिया आवडली असेल की बिझनेस सुरू करायचा आहे आणि कोणकोणत्या वस्तू ठेवायला हव्या आणि इन्व्हेस्टमेंट किती करायला हवी, कोणत्या जागेवरून बिझनेस सुरू करायला हवा. आणि जर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचे नॉलेज नाही आहे, कपडा कोणता आहे, तुम्हाला जर तुमच्या कस्टमरला विचारलं की मॅडम हा कपडा कोणता आहे, पण तुमच्या मनात की मलाच नाही माहीत, पण तुम्हाला आमच्या इथून त्या वस्तूची गायडन्स प्रोव्हाइड केली जाते. CRM, customer relationship management ज्याला म्हणतात, त्याविषयीही तुम्हाला आमच्या इथून गायडन्स प्रोव्हाइड केले जाते. तर चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं दुसरा सॅम्पल. आणि ती इथे छान होणारी आहे मल्टी कलरमध्ये. मल्टी कलर मी अशासाठी म्हणत आहे की मल्टी कलरची याची बॉर्डर तुम्हाला मिळत आहे. आता बॉर्डर तुम्ही पाहाल तर छान अशी खूप वेगळा डिफरंट लुक मिळणारी याची बॉर्डर तुम्हाला मिळत आहे.
आणि फिनिशिंग तुम्ही पहा का खूप छान अशी फिनिशिंग करण्यात आलेली आहे. आणि साडीची बॉर्डर नंतर जर आपण याची बॉडीकडे जाऊया तर साडीच्या ओव्हरऑल बॉडीमध्ये छान असा बुट्टा कॉन्सेप्ट करण्यात आलेला आहे कॉन्ट्रास्ट कलरचा गोल्डन आणि ऑरेंजचा थ्रेड वापरण्यात आलेला आहे. डबल बॉर्डर कॉन्सेप्ट आहे आणि पॅटर्न तर तुम्ही पाहतच आहे, खूप छान आहे. दोघं याच्या बॉर्डर्स जे आहेत ना ते डिफरंट इथे वापरण्यात आलेलं आहे. हे पहा, काही अशा प्रकारे तुम्हाला कळेल याच्या दोघांचे जे बॉर्डर आहे ना ते इथे वेगळे वापरण्यात आलेले आहेत. विथ ब्लाऊज पीस तुम्हाला ही वस्तू मिळेल. आणि not only this fancy sari but आमच्याजवळ तुम्हाला खूप सगळ्या वस्तू मिळतील. ओनली साडीची जर गोष्ट करू तर synthetic sari, partywear sari, daily wear sari, silk sari, cotton sari, rapier sari, partywear, bridal, different प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळतात. Kids wear, menswear, nighties, gowns, lehenga अशा खूप सगळ्या वस्तू तुम्हाला मिळत असतात. म्हणून इन्व्हेस्टमेंटसाठी ही जागा तुमच्यासाठी खूप छान आहे. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट सॅम्पल, आणि ते म्हणजे वाव, खूप हॅवी साडी तुम्हाला इथेही मिळत आहे. पॅटर्न तुम्ही इथे पहा, छान असा ब्रॉच, पहिले तर बॉक्स पल्लू याचा मिळत आहे. हे पहा, छान असा ब्रॉच, आणि हा जो ब्रॉच आहे ना असा तिरपा इथे ठेवण्यात आलेला आहे, सरळ नाही आहे. असा नॉर्मल जो सरळ सरळ बुट्टा आहे ना तसा नाही, तिरपा एकदम याचा लुक इथे क्रिएट करण्यात आलेला आहे आणि थ्रेडचं इथे काम करण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल साडीची जी बॉर्डर आहे ना त्यामध्येही छान असा पॅटर्न इथे रेडी करण्यात आलेला आहे. ही वस्तू ही तुम्हाला विथ ब्लाऊज पीस मिळेल. तुम्हाला जर विथ ब्लाऊज पीस वस्तू हवी असेल तर विथ ब्लाऊज पीस मिळेल, विदाउट ब्लाऊज पीस हवी असेल तर विदाउट ब्लाऊज पीस मिळेल. चला जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या शेवटचं सॅम्पल, आणि ते म्हणजे वाव, कलर हा एकदम I catching आहे आणि सगळ्यात छान तर मला याची बॉर्डर इथे वाटत आहे, कारण की याची बॉर्डरमध्ये ना असं काही वेगळ्या प्रकाराचं काम करण्यात आलेलं आहे आणि खूप हॅवी स्टोन वर्क तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. स्टोन वर्क नंतर आपण जर याची बॉडीवर जाऊ तर विचित्रा फॅब्रिक तुम्हाला हा मिळत आहे. आणि तुम्हाला माहीत आहे आजकाल विचित्रा फॅब्रिक जो आहे ना खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघं ठिकाणी या फॅब्रिकची खूप जास्त डिमांड आहे. तर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता अलग अलग फॅब्रिकमध्ये. आणि तुम्हाला कोणत्याही वस्तूची जानकारी अजून घ्यायची असेल, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम ट्रान्सपोर्ट कशा प्रकारे करायचं, तर तुम्हाला इथून ट्रान्सपोर्टद्वारा ह्या वस्तू पाठवल्या जातील आणि त्याचा एक मेडिक्लेम केला जातो, इन्शुरन्स केला जातो. आणि तुमच्या मनात ट्रान्सपोर्टचा प्रश्न असेल की मॅम ट्रान्सपोर्ट कशा प्रकाराचं असतं, तर आम्ही कुरिअर प्रिफर नाही करत, कारण की कुरिअर तुमच्यासाठी खूप महाग पडतं. म्हणून ट्रान्सपोर्ट जी असतं ना त्याचा पार्सल बनतो 50 किलोचा किंवा 40-50 किलोचा पार्सल.
असतो तो पार्सल आम्ही तुमच्या जे शहराचं ट्रान्सपोर्ट असतं त्या ठिकाणी पाठवत असतो आणि तिथून ती वस्तू तुम्हाला मिळत असते. तर I hope मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.